1965ला इथे मराठी स्कूल झाली तयार, त्याचपासून असं आहे. कशाला तोडणार? लोक बनवत तो काय सांगते, गव्हर्नमेंट काय सांगते, बेटी बचाव बेटी पढाव. तो बेटीला कुठे पळवणार, कुठे कुठे पळवणार पोरगीला?
हे जे चाचा आहे हे या शाळेत शिकलेले आहे. ही पाचवी पिढी इथे शिकलेली आहे. ही शाळा बंद करून ही जमीनसुद्धा, ही शाळासुद्धा प्रायव्हेट बिल्डरच्या घशात घालण्याचं एक षडयंत्र आहे.
मुंबई मनपाची Powai येथील दुर्गादेवी नावाची मराठी शाळा बंद करण्याची नोटीस देण्यात आली आहे. कारण काय, तर या शाळेच्या मागच्या बाजूलाच असलेल्या रस्त्याचे काम सुरू असताना एका वर्गाच्या भिंतीला जेसीबीचा धक्का लागला. पण एकच वर्ग बंद करण्याऐवजी पूर्ण शाळाच धोकादायक झाल्याचं सांगत ही जागा बिल्डरला आंदण देण्याचं काम सुरू असल्याचा आरोप माजी नगरसेवक ईश्वर तायडे यांनी केलाय.
बनवणं, त्याचा जेसीबी फक्त इथे लागलेला आहे, खाली आपण बघतायत. आणि हे ऑफिस आहे, शाळेचं ऑफिस आहे, त्यामुळे एवढं रिपेअरिंग करून भेटलंय. याच्या नावाखाली पूर्ण शाळा बंद करण्याचं षडयंत्र आणि ही शाळा बिल्डरच्या घशात घालण्याचं षडयंत्र इथले स्थानिक बीएमसी प्रशासन करत आहे. त्यामुळे सर्व लोक त्याच्या विरोधात, विशेषतः मुस्लिम समाजाची पाचवी पिढी ते मराठी शिक्षण घेत आहे, पूर्णपणे मराठीमध्ये ती लोक शिक्षण घेत आहे. हे बघा, सगळं काहीच तुटलेलं नाही, रिपेअरिंग करून देतो तो हा बोलला, कॉन्ट्रॅक्टर बोललेला आहे.
या शाळेत शिक्षण घेतलेले एक मुस्लिम चाचा देखील शाळा बंद करण्यात येणार असं समजताच आंदोलनात सामील झाले आणि संताप व्यक्त केला.
1965ला इथे मराठी स्कूल झाली तयार, त्याचपासून असं आहे. इथे पुढे आता मी काय सांगते, आम्हाला हे नको ते नको, हे तोडणार, कशाला तोडणार? लोक बनवत तो काय सांगते, गव्हर्नमेंट काय सांगते, बेटी बचाव बेटी पढाव. तो बेटीला कुठे पळवणार, कुठे कुठे पळवणार पोरगीला? गव्हर्नमेंट काय सांगते, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ. बेटी को कहाँ से पढ़ाएंगे तो बेटी को कहाँ से बचाएंगे? जब तुम स्कूल तोड़ेंगे तो कहाँ से बेटी बचेंगी? ना बेटी बचेगी ना बेटी पढ़ेगी. हाँ, तो शर्म आना चाहिए ये बात बोलने वाले को. बटाओ बढ़ाओ बचाओ बढ़ाओ, कौन सी स्कूल, कौन सा धर्म में है ये कि बेटी को पढ़ाओ ना बाद में उसको भगाओ? हाँ, ये भगाने का काम है ना बच्चे लोगों को. कहाँ जाएंगे, कहाँ जाएंगे? और दूसरी बात, ये लोग ने जो हमारे बच्चे लोग के माँ बाप से लिख के लिए कि साइन करो साइन करो, वो साइन करे हमको चाहिए अभी, नहीं तो बहुत बड़ा लफड़ा होने वाला है.
चाचा हे या शाळेत शिकलेले आहे, ही पाचवी पिढी इथे शिकलेली आहे. ही मराठी माध्यमाची शाळा आहे, पहिली ते आठवी, आणि चांगल्या पद्धतीत आहे, तुम्ही सगळं बघू शकता. पण याच्या पाठीमागे जी मनुभाई चाड म्हणून आहे, त्याचं डेव्हलपमेंट नहार बिल्डर म्हणून आहे, तो करणार आहे. आमचं सर्वांचं असं कयास आहे, संशय आहे की त्याच्या नावाखाली ही शाळा बंद करून ही जमीनसुद्धा, ही शाळासुद्धा प्रायव्हेट बिल्डरच्या घशात घालण्याचं एक षडयंत्र आहे. अन्यथा आम्ही त्यांना मागणी केली की 2 महिने थांबा, तुम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागली की तुम्ही रिपेअरिंग करा. आणि तुम्ही बघितलं फक्त JCBचा एक साधा टच झालेला आहे, एका वर्गासाठी 7 वर्ग बंद करतायत आणि इकडनं डायरेक्ट संघर्षनगर 2 ते 3 किलोमीटरवर लहान मुलं जाणार कशी? मला असं वाटते मुलं आज 4 दिवस झाले शाळेत जात नाही आहेत. आईवडील सगळे घरकाम करणारे, सगळे घरकाम करणारे सगळ्या महिला आहेत माझ्या, सगळ्या या सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या या सगळ्या आहेत.
लयच लहान लहान मुलं आहेत ते.
हे आपल्या मुलांना शाळेत पाठवणार की जेवण बनवणार की कमवायला जाणार? त्यामुळे 4 दिवस झाले यांचा संसार सगळं ठप्प झाला आहे, मुलांचं शिक्षण ठप्प झालेलं आहे, यांना कोणी शिकवत नाही, काय नाही. आणि आम्ही वरिष्ठांशी बोललो, आम्ही शिक्षण निरीक्षकांशी पण बोललो, पण ते कुठलाही प्रतिसाद देत नाही. त्यांनी अड्डेल तट्टूपणा घेतलेला आहे. ते बोलतात तुम्ही संघर्षनगरला जा, काही तिथे हॉस्पिटल आहे म्हाडामध्ये, त्या हॉस्पिटलला जा. अरे शाळा आणि हॉस्पिटलचं काही फरक आहे की नाही? आम्ही इथे आहोत. आणि विशेष आमच्या सर्व पालकांनी एक संमतीपत्र लिहून दिलेलं आहे त्यांना की आमच्या मुलाला या शाळेत काही झालं तर याला जबाबदार आम्ही आहे. अशा सर्व पालकांनी 207 पालकांनी त्यांना हमीपत्र दिलेलं आहे, तरीसुद्धा ती लोकं ऐकत नाही. याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र आहे.
दुर्गादेवी शाळेची सद्यस्थिती पाहता या शाळेच्या डागडुजीकडे गेली काही वर्ष लक्षच दिलं गेलेलं नाही असं दिसून येतं. शाळेत जर 260 विद्यार्थ्यांची पटसंख्या असेल आणि बालवाडी ते 8वी पर्यंतचे वर्ग भरले जात असतील तर शाळेची डागडुजी करून ती इथेच सुरू ठेवावी अशी रास्त मागणी पालकांची आहे. आता यावर पालिका प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.